नमस्कार, तुम्ही pudhari news बघताय. मी गुरुप्रसाद जाधव आणि आपण बघतोय महाएक्झिटपोल. मोठी बातमी, महाराष्ट्राचा पहिल्या महापोलसाठी आता अवघी काही मिनिटं उरलेली आहेत. काही मिनिटांमध्ये महाराष्ट्राचा पहिला महापोल हा पुढारी न्यूजवरती तुम्ही बघू शकणार आहात. महाराष्ट्राच्या 288 विधानसभा मतदारसंघामधनं हा सर्वे करण्यात आला आहे. तब्बल 29,000हून अधिक सॅम्पल साईज सर्वे करण्यात आलेला आहे. पुढारी समूहाच्या 700हून अधिक पत्रकारांनी हा सर्वे केलेला आहे. इन पर्सन ॲपवरती केलेला महापोल सर्वे आता थोड्याच वेळामध्ये एक्झिट पोलच्या रूपानं प्रसन्न सर आपण बघू शकणार आहोत पुढारी न्यूजच्या सगळ्या प्रेक्षकांसमोर पुढच्या काही मिनिटांमध्ये हा सर्वे असेल.
येस, पुढारीची गॅरंटी गुरुप्रसाद, आपण हा एक्झिट पोल नव्हे एक्झॅक्ट पोल देणार आहोत आणि हे आकडेवारी तुम्ही नंतर पडताळून पाहू शकता. अर्थात इथे हे नक्की मान्य केलं पाहिजे, कबूल केलं पाहिजे की गुरुप्रसाद या जागांपैकी जवळपास 10 ते 15 जागा अशा आहेत की ज्या अगदी काट्या म्हणजे अगदी 50-50% मार्जिनवरती आहेत. दावा केला जाऊ शकतो, अभ्यास नक्की महत्वाचा आहे, पण शेवटच्या क्षणी गोष्टी बदलू शकतात हे मान्य करावं लागेल.
अर्थात आणि हीच उत्कंठा जी आहे, जी काही जागांचा तुम्ही उल्लेख केला त्या जागांबद्दलची, त्या निकालाबद्दलची उत्कंठा आहे, ती घेऊन आज पुढारीचे प्रेक्षक आज आपला एक्झिट पोल बघणार आणि ही गॅरंटी आहे.
हो, अर्थात अर्थात आणि आपण सुरू करूयात त्या ग्राफिकसाठी. गुरुप्रसाद तुझ्याकडनं सुरू करूयात की नेमका काय सांगतोय हा एक्झिट पोल. तर आपण येणारच, पण मत विभाग निहाय नेमकी काय परिस्थिती आहे महाराष्ट्रात ग्राफिक्सद्वारे.
अर्थात ही आकडेवारी आपण बघूया. 2019 मध्ये आणि 2024 मध्ये नेमका काय फरक आहे या जागांमधला हे आपण समजून घेऊया.
हो,
19 मध्ये 55
मुंबईतलं बघतोय आपण गुरुप्रसाद, मुंबईतलं मतदान आहे.
मुंबईतलं हे मतदान आहे, मुंबईतल्या मतदानाची ही आकडेवारी आहे. 2019 मध्ये 55.38% आणि 2024 मध्ये आत्ताची 53.97%, म्हणजे एक 2 टक्क्यांचा साधारणपणे एक फरक आपल्याला त्यामध्ये दिसतोय.
हो, खरंय.
2 टक्क्यांनी मतदान कमी झालेलं आहे.
आपल्यासोबत आता दोन नवीन पाहुणे या चर्चेमध्ये सहभागी होत आहेत. नवनाथ बन भाजपचे प्रवक्ते, त्याचप्रमाणे सचिन अहिर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते. दोघांचंही स्वागत. सचिन अहिर यांच्याकडे जाऊयात. सचिनजी, मुंबई कोणाची? मुंबईवरती ज्याचं राज्य केंद्रामध्ये त्याचं सरकार, असा आतापर्यंतचा पायंडा राहिलेला आहे. मतदान थोडंसं कमी झालेलं आहे, पण आताचा मतदानाचा हा एक फ्लेवर पाहताना, महाराष्ट्रातलं वातावरण पाहताना तुम्हाला काय वाटतं?
हे मुंबई आमच्या हक्काची आहे, हे जे आम्ही नेहमी म्हणतो ते मुंबई मुंबईकरांची आहे. आणि म्हणून तुम्ही जर बघितलं असेल की ह्यावेळीची ही निवडणूक तुम्हाला सर्वांनाच एक आश्चर्याचा धक्का यासाठी बसला असेल की विद्यमान असलेल्या खासदारांना पण बदलण्याची वेळ ही भारतीय जनता पार्टीवरती आलेली होती. आणि तुम्ही एक उमेदवार सोडल्यानंतर महायुतीच्या लोकांनी सर्व उमेदवार बदलण्याचं काम केलं. याचा अर्थच असा होता की त्यांना हे कळून चुकलं होतं की मुंबईमध्ये एक वेगळी लाट ती जी जाते आणि त्याला जर उत्तर द्यायचं असेल तर अँटी इन्कम्बन्सी रोखण्यासाठी आपल्याला नवीन चेहरे लोकांसमोर जाऊन द्यावे लागणार आहे. परंतु चेहरे कितीतरी नवीन जरी झाले तरी देखील मुद्दे हे नवीन नव्हते. मुंबईतले अनेक जे मुद्दे आहेत, मग ते विकासाच्या मुद्द्यावर असेल, बेरोजगारीच्या मुद्द्यावर असेल, महागाईच्या विरुद्ध असेल, या सर्व विभिन्न विभिन्न मुद्द्यावरती आम्ही ही निवडणुकीला सामोरे गेलो. आणि विशेषतः भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख नेत्यांना रस्त्यावर यावं लागलं यासाठी, कारण स्थानिक नेतृत्वावरती त्यांचा विश्वास राहिला नाही. कारण ज्या ज्या स्थानिक नेत्यांनी ज्यांच्या ज्यांच्यावरती आरोप केले त्यांना मतदारांसमोर जाऊन त्या आघाडीच्या उमेदवाराचा प्रचार करण्याचा नैतिक अधिकार पण नव्हता.
बरं.
उदाहरण द्यायचं असेल तर रवींद्र वायकरजी असतील किंवा यामिनी जाधवजी असतील, ह्यांच्यावरती आरोप झाले, पण काय तोंडाने जाऊन तुम्ही आता त्यांच्याबद्दलचे मत मागणार, काय लोकांना सांगणार? आणि हे गमावल्यामुळे मुंबईमध्ये तुम्ही आश्चर्य व्यक्त करू नका की कदाचित 6चे 6 किंवा 5-1 तरी देखील हा आकडा आल्याशिवाय राहणार नाही.
एक फक्त गुरुप्रसादकडे जाण्यापूर्वी सचिनजी, तुम्ही 5-1 वगैरे सांगताय. 5-1 म्हणजे त्यातल्या त्यात असं मानलं जात होतं की कोटेचा आणि पियुष गोयल तर भाजपच्या लागलेल्याच आहेत जागा, तुम्ही याच्यातली सुद्धा एक घेताय, म्हणजे उरलेल्या तुमच्या मानल्या तर आणखी या दोघांमधली कोणती जागा मिळेल असं वाटतंय तुम्हाला?
100%. आणि मी ईशान्य मुंबईची जागा मी ओव्हर कॉन्फिडन्स नाही पण कॉन्फिडन्स आहे, कारण शिवाजी मानखुर्दला जे गेल्यावेळी 42% मतदान झालं होतं, यावेळी 50% झालेलं आहे.
बरं बरं.
मुलुंडमध्ये गेल्यावेळी 64% मतदान झालं होतं, तो 57% झालेला आहे. आणि गेल्यावेळी तुम्ही ज्यावेळी बघितलं असेल की शिवसेना त्यांच्यावर असल्यामुळे मग विक्रोळी असेल किंवा भांडूप असेल त्यांना आघाडी मिळाली होती.
बरं,
ती आघाडी आम्ही यावेळी परत आपल्या उमेदवारासाठी घेण्यामध्ये आम्ही यशस्वी होऊ.
ठीक.
अर्थात. आणि या प्रतिक्रियेसाठी आपण भाजपचे प्रवक्ते नवनाथ बन सध्या आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडे जाऊयात. नवनाथ बनजी, इथं आत्मविश्वासानं ते व्यक्त करतायत की 5 जागा मिळतील त्यांना. अर्थात आत्मविश्वासामध्ये भाजपचा हात कोणी धरू शकत नाही, कारण 400 पारचा नारा भाजपनं दिलेला आहे. तुमची यावरती कमेंट?
गुरुप्रसाद, ज्या पद्धतीनं सुरुवातीला तू आणि प्रसन्न दोघांनीही सांगितलं की पुढारी की गॅरंटी, मला वाटतं मोदी की गॅरंटी इथूनच हा शब्द वापरला गेला आहे. त्यामुळं मोदी की गॅरंटी ही सर्वसामान्य मतदारांपर्यंत भिनलेली आहे. सर्वसामान्य मतदार मोदींच्या गॅरंटीसोबत आहे. त्यामुळं मुंबईमध्ये नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोदींच्या गॅरंटीला भारतीय नागरिक आणि महाराष्ट्रातील लोक साथ देतील. मुंबईचा जर विचार केला तर मुंबई 2014 साली सुद्धा महायुतीच्या सोबत होती, 2019 मध्ये सुद्धा महायुतीच्या सोबत होती आणि खात्रीनं विश्वासानं सांगतो याही वेळेला 6-0 अशाच पद्धतीनं मुंबई महायुतीसोबत असेल. एकनाथ शिंदे यांचे 3 खासदार आणि भारतीय जनता पार्टीचे 3 खासदार असे 6 खासदार मुंबईमध्ये निवडून येतील, यात अजिबात शंका नाही. त्याचं कारण काय, तर मुंबईमधला मराठी माणूस हा आता उबाठा गटासोबत राहिलेला नाही, त्याची साथ भाजपाला आहे. आपण मुंबई महापालिका निवडणुकीला 2017 सालीचं उदाहरण घेतलं तर 2017ला सुद्धा भारतीय जनता पार्टीने मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात मुसंडी मारली होती. त्याही वेळेला भारतीय जनता पार्टी आणि आत्ताचा उबाठा गट हा वेगवेगळा होता. त्याही वेळेला भारतीय जनता पार्टीने मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईमध्ये यश मिळवलं होतं. आताही 2024ला जेव्हा आपण उद्या 4 जूनला निकाल येतील त्यावेळेला आपण स्पष्टपणे बघू शकू की मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला मोठ्या प्रमाणात यश मिळेल. 6च्या 6 जागा ह्या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या मिळतील, याच्यामध्ये अजिबात शंका नाही. मुंबईमध्ये ज्या पद्धतीनं वेगवेगळी कामं झालीत, मेट्रोचं काम असेल, कोस्टल रोडचं काम असेल, अटल सेतूचं काम असेल, विकासाचे अनेक कामं मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये झालेली आहेत.
बरं,
महायुती ही मजबूतीनं निवडणुकीत सामोरे गेली आहे आणि ज्या ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार होते तिथे भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात काम केलं आणि जिथं भारतीय जनता पार्टीचे उमेदवार होते तिथं शिवसैनिकांनी मोठ्या प्रमाणात मतदान केलं. त्यामुळं मला खात्री आहे मुंबईमध्ये हा सामना 6 विरुद्ध 0 अशाच पद्धतीने होणार आहे. गुरु,
आपल्याला ते बघायला मिळेलच नवनाथ. आत्मविश्वास तर खरंच चांगला आहे, फक्त तेवढा आत्मविश्वास चांगला होता तर दक्षिण मुंबई ठरवायला इतका वेळ का लागला, दक्षिणमध्ये ठरवायला इतका वेळ का लागला, ठाण्यामध्ये वेळ का लागला, इतका आत्मविश्वास होता तर पटापट जागा का जाहीर झाल्या नव्हत्या, हे प्रश्न आहेत, पण ते बाकी आहेत. आधी आपण आकडेवारी जरा जाणून घेऊयात आमचा ग्राफिक्स माध्यमातून. ठाणे आणि ठाणे कल्याण आणि कोकणामध्ये आपण बघणार आहोत, बघूयात ग्राफिक्सच्या द्वारे.
ठाणे कल्याण 2019 आणि 2024 मधली ठाणे आणि कोकणामधली एकूण आकडेवारी आपण बघतोय मतदानाची. 55.97% मतदान 2019 मध्ये झालं होतं आणि तेच आता 58.17% इतकं मतदान 2024 मध्ये या निवडणुकीमध्ये झालेलं आहे.
हो
म्हणजे आपल्याला एक साधारण 3% फरक जो आहे तो या आत्ताच्या मतदानामध्ये वाढीव दिसतोय.
हो, अर्थात यावेळी फर्स्ट टाइम वोटर असतील आणि लोकांमधली जागृतीचाही भाग असेल, तरी सुद्धा नॅशनल लेवलला महाराष्ट्रातलं मतदान कमी झालं होतं, पण अर्थात हा आता हा विभागनिहाय पाहतोय हे मतदानाच्या आकडेवारी, याचा फायदा कसा होईल ते बघायला मिळेल. कोकणाचा मुद्दा आहे, त्यामुळे आपल्याला राष्ट्रवादीकडे या निमित्तानं जाता येईल. आपल्यासोबत आहेत अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते प्रवक्ते उमेश पाटील. उमेशजी, सगळ्यांचं लक्ष आहे कोकणातल्या रायगड मतदारसंघाकडे सुद्धा, जिथे तटकरे गीते एक ऐतिहासिक लढत नेहमीची पुन्हा बघायला मिळते आपल्याला. मागच्या वेळी तटकरेंच्या डुप्लिकेट नावामुळे काय झालं होतं ते बघायला मिळालं होतं, आणि आता सुद्धा गीतेंचे पण आहे त्यावेळी तिकडे.
हो, आणि आता गीतेंचे डुप्लिकेट आहेत, गीतेंचे
तर उमेश पाटील, काय सांगाल तुम्ही?
नाही, आता एक्झिट पोलमध्ये चित्र स्पष्ट होईलच आणि आता काही घोडा मैदान फार काही लांब राहिलेलं नाही. 4 तारखेला निकाल लागणारच आहेत. निश्चितपणे तटकरे साहेब हे प्रचंड मताधिक्याने विजयी होतील याची आम्हाला निश्चित खात्री आहे. मुळातच काय झालंय की अनंत गीते
हो, ऐकतोय मी, बोला.
अनंत गीते यांच्या संदर्भामध्ये नाराजी फार मोठ्या प्रमाणात होती. पूर्वी ज्यावेळेला ते खासदार होते, मंत्री होते, काही काडीचे काम त्यांनी कोकणामध्ये केलेलं नाही. फक्त कुणबी समाजाचं व्यक्तिमत्व असल्यामुळं त्या आणि कुणबी समाजाचं मतदान जे आहे ते मोठ्या प्रमाणावर असल्यामुळं त्या ठिकाणी त्यांना समाजाच्या माध्यमातून मतं मिळत होती.
हो, बरं.
आणि शिवसेना ही पूर्वीपासून कोकणामध्ये रुजलेली होती आणि तिथला जो हाडाचा शिवसैनिक आहे तो कोकण भागातला तो शिवसेनेचं म्हणून काम करायचा, परंतु त्यालाही काही मर्यादा असतात. अनेक वर्ष 30-30 व्यक्ती आणि काहीच काम करत नाही, संपर्कात राहत नाही, कुठला उद्योग नाही, व्यवसाय नाही, तरुणांना रोजगार नाही, कुठल्याही पद्धतीनं कुणाच्या सुखदुःखामध्ये सहभागी नाही, अशा पद्धतीने मंत्री करूनही शून्य काम.
बरं.
त्यामुळं त्यांच्या संदर्भात एक वेगळ्या पद्धतीची नाराजी मतदारांमध्ये होती. आणि तटकरे साहेबां हे धडाकेबाज व्यक्तिमत्व आहे, उत्तम असे वक्ते आहेत, अनेक वर्ष ते भागामध्ये काम करतात. AR आंदोलनाच्या काळापासून त्यांना जवळून कोकणातल्या लोकांनी पाहिलेलं आहे आणि निर्णय घेण्याची हातोटी आहे.
बरं.
आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांचं विशेष करून आता असं म्हटलं जात होतं की अल्पसंख्याक समाज त्यांच्यासोबत येईल का नाही, परंतु त्यांचं अल्पसंख्याक समाजामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं नेटवर्क त्यांचं होतं.
बरं.
आणि समोर शेवटी त्यांच्याकडं अल्पसंख्याक समाजाच्या समोर शिवसेनेला मतदान करायचं का राष्ट्रवादीला करायचं, त्यामुळं जर त्यांच्यासाठी जवळचं कोण होतं तर राष्ट्रवादी होती आणि राष्ट्रवादीचं घड्याळ चिन्ह होतं.
बरं. बरं.
त्यामुळं निश्चितपणे या ठिकाणी तटकरे साहेबांनी ज्या पद्धतीनं प्रचाराचा यंत्रणा राबवली, ज्या पद्धतीनं नेटवर्क हे केलं, 5 आमदार आमचे त्या ठिकाणी महायुतीचे काम करत होते, तर ह्या सगळ्या याच्यावर आम्हाला निश्चित खात्री आहे.
बरं. पण गोगावलेंची नाराजी होणार का? उमेश पाटील, भरत गोगावलेंची नाराजी, भरत शेठ गोगावलेंची नाराजी होणार का जरा थोडीशी?
नाही, बिलकुल होणार नाही.
धाकधूक धाकधूक वगैरे काही?
मुळातच असं आहे की भरत गोगावले यांनी कदाचित त्या 5 आमदारांमध्ये सगळ्यात जास्त चांगलं काम कोणी केलं असेल तर भरत गोगावलेंनीच केलेलं आहे.
बरं.
त्यामध्ये आता स्वतः आदिती एका ठिकाणचे आमदार आहेत, तो भाग सोडा, त्यांचा स्वतःचा तो होम ग्राउंड आहे.
बरं.
परंतु महायुतीच्या आमदारांमध्ये जर विचार केला तर भरत गोगावलेंनी अतिशय उत्तम पद्धतीने काम केलेलं आहे आणि भरत गोगावलेंनी मनापासून काम केलेलं आहे. त्यामुळं नाराजी ही कुणामध्येही नव्हती. आणि तटकरे साहेब हे तेवढ्या बाबतीमध्ये निश्चितपणे ते असं व्यक्तिमत्व आहे की ते सगळ्यांशी व्यवस्थितपणे जुळवून घेतात आणि त्यांच्यासाठी सगळेजण मनापासून काम करतात.
बरं, ठीक आहे. बरं. सचिन अहिर यांना बहुधा प्रत्युत्तर देते, त्यांच्याकडे जाऊन मी पुन्हा नवनाथ आणि जयेश वाणी सुद्धा आपल्यासोबत आहे, त्यांच्याकडे मी जातो. त्यापूर्वी सचिन अहिरजी बोला.
नाही, मी प्रत्युत्तर नाही देत आहेत. मी फक्त आमच्या तरुण सहकारी मित्रांना ही आठवण करून देऊ इच्छितो की गेल्या वेळीचा मार्जिन खूप कमी राष्ट्रवादीला तिकडे मिळाला होता आणि हे आपण नकारू शकणार नाही की शेकापा त्यावेळी तुमच्याबरोबर होता.
आता यावेळी शेकापा हे महायुतीमध्ये नाही, महाविकास आघाडीमध्ये. अंतुलेंचा जो असलेला मानणारा वर्ग किंवा पक्ष तो काँग्रेस पक्षाबरोबर आहे आणि काँग्रेस, तिकडची राष्ट्रवादी, पवारसाहेबांची जी गट आणि शिवसेना हा कॉम्बिनेशन केल्यामुळे ती सीट एकदमच जी गेल्यावेळी कमी मार्जिनमध्ये आली होती ती यावेळी आम्हाला असा आत्मविश्वास वाटते की ती चांगल्या मार्जिनने येईल आणि तोच टेम्पो पुढे कोकणामध्ये पण विनायक राऊतांच्या माध्यमातून तो आपल्याला पाहायला मिळतो, कारण हे दोन्ही मतदारसंघ लागून आहे, रायगड आणि विशेषतः सिंधुदुर्ग.
बरं.
तर हा दोघांचं कॉम्बिनेशन हा असला असते आणि पारंपरिक दृष्टिकोनातून तिकडचा मतदार हा नेहमी त्यांनी शिवसेना विशेषतः उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तिमत्वालाच कौल देण्याचं काम केलेलं आहे. कारण नारायण राणे ज्यावेळी पक्ष सोडून गेले तेव्हा देखील त्यांना त्यांनी नकारण्याचं काम केलं. त्यावेळी स्वतः उद्धवजी बाळासाहेबांच्या नंतर उद्धवसिंगजींच्या नेतृत्वाखाली ज्या निवडणूक झाली तेव्हा पण त्यांनी त्याचा कौल दिला. हे फक्त त्यांच्या लक्षात आणून द्यायचं.
अर्थात कोकणातल्या जागांविषयी आपण जेव्हा बोलतोय तेव्हा आता राणेंच्या लढतीचा, राणे विरुद्ध राऊत अशा कोकणामधल्या चर्चेतल्या लढतीचा उल्लेख आपल्याला करावाच लागेल.
खरंय. हो
आणि अर्थात याच्या कमेंटसाठी आपण भाजपचे प्रवक्ते नवनाथ बन आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडे जाऊयात. नवनाथजी, एकतर कोकणातली उमेदवारी जाहीर व्हायला झालेला उशीर आणि त्यामध्ये सामंतांच्या नाराजीच्या सगळ्या ज्या चर्चा होत्या त्या पार्श्वभूमीवरती आत्ता जेव्हा आपण निकालाकडे नजरा लावून बसलेलो आहोत तेव्हा काय वाटतंय तुम्हाला, कसं काम झालंय कोकणामध्ये?
गुरुप्रसाद, ज्या पद्धतीने आपण कोकणाचा विचार केला तर कोकणी माणूस हा आता महायुतीसोबत आपल्याला बघायला मिळतोय. ज्या पद्धतीनं रायगडचा उल्लेख केला, रायगडमध्ये मोठ्या प्रमाणात शिवसैनिकांनी काम केलं, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी काम केलं आणि राष्ट्रवादीचे तर प्रदेशाध्यक्ष त्या ठिकाणी होते. त्यामुळे रायगडची जागा देखील आम्ही जिंकू. आणि राहिला प्रश्न रत्नागिरी सिंधुदुर्गचा, तर सिंधुदुर्गमध्ये मोठ्या प्रमाणात मतदान झालंय. आपण मतदानाची आकडेवारी बघितली तर रत्नागिरीपेक्षा सिंधुदुर्गचा मताचा टक्केवारी ही जास्त आहे. त्यामुळे सिंधुदुर्गामधून नारायण राणेंना निश्चितपणे यश मिळेल. ज्या पद्धतीनं गेल्या 4-5 वर्षामध्ये नारायण राणे मंत्री झाल्यापासून काम केलंय, मोठ्या प्रमाणामध्ये कोकणामध्ये निधी आणलाय, कोकणातल्या रस्त्याची कामं झाली आहे. जो नेहमी वारंवार आपल्याला मुंबई गोवा महामार्गाचा प्रश्न पडतो त्याही संदर्भात काम केलेलं आहे.
पण टक्केवारी वाढली.
त्यामुळं राणे साहेबांचा विजय हा निश्चितपणे होईल. रत्नागिरीमध्ये सुद्धा उदय सामंत आणि त्यांचे बंधू यांनी देखील भारतीय जनता पार्टीला पूर्णपणे सहकार्य केलंय. मी स्वतः त्या ठिकाणी 2 दिवस कोकणातल्या त्या मतदारसंघामध्ये राहून आलोय.
बर.
स्वतः उदय सामंत आणि किरण सामंत हे त्या ठिकाणी सातत्यानं पाठपुरावा करून प्रत्येक ठिकाणी शिवसैनिकांना आव्हान करत होते आणि त्याच पद्धतीनं राणे साहेबांना मतदान देखील झालंय. जवळपास 1.5 लाखाच्या मताधिक्याने नारायण राणे यांची ही सीट आपल्याला जिंकताना बघायला मिळणार आहे. आणि विशेष म्हणजे यावेळेला प्रसन्न आणखी एक गोष्ट मुद्दामून सांगितली पाहिजे की मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईमध्ये असलेली मराठी माणसं ती सुट्ट्यांसाठी गावी गेली होती, त्यामुळं मुंबईतला विकास त्यांनी बघितलेला होता आणि अशाच पद्धतीनं कोकणात देखील विकास होईल ही अपेक्षा भारतीय जनता पार्टीकडनं आहे.
हो हो
त्यामुळं त्या मराठी माणसाने देखील मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीला आणि नारायण राणेंना साथ दिलेली आहे. त्यामुळं कोकणातल्या दोन्ही जागा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड ह्या दोन्ही जागा महायुतीला निश्चितपणे विजयी होईल.
अर्थात तुम्ही म्हणताय की मुंबईतला कोकणी माणूस हा कोकणामध्ये मतदान करायला गेला होता, मग त्याला महामार्गावरचे खड्डे पण दिसले असतील, जाणवले असतील, त्या धक्केबंड्याला बसले
नाही,
आणि रिफायनरी
असतील.
खड्डे दुरुस्त करून सगळ्यात चांगलं काम कोणी केलं असेल तर भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे गुरु.
आणि याचं काय, प्रकल्पांचं काय, ज्याला विरोध चाललाय कोकणाकडून?
अर्थात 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 आणि याच्याविषयी कमेंट घेण्यासाठी अर्थात आपण सचिन अहिर यांच्याकडे जाऊयात, कारण राऊत विरुद्ध राणे असा संघर्ष थेटपणे, ठाकरे विरुद्ध म्हणजे कोणाची लढत, एकीकडे प्रचार सुरू होता की मोदी की राहुल गांधी, दुसरीकडे कोकणामध्ये जी चर्चा होती ती ठाकरे की राणे.
जरूर, हो, एक्झॅक्टली की राणे, बरोबर आहे. उद्धव ठाकरे सुद्धा गेले होते ते.
सचिन अहिर, तुमची कॉमेंट.
नाही, मी जसं आता माझ्याच काही प्रश्नाचा तुम्ही त्यांना विचारलाय बरं आला, कारण केंद्राचं मंत्रिपद मिळाल्यानंतर किती प्रकल्प आले, उद्योगमंत्री देखील त्या जिल्ह्याला मिळाला राज्याचा, 2.5 वर्षामध्ये तिकडे काय झालं, साधा मुंबई गोवाचा रस्ता पण ते करू शकले नाही, तो नंतरचा भाग आहे. परंतु पारंपरिक तुम्ही जर बघितलं असेल की तिकडचा जो मतदार जो आहे, मी जसं अगोदर उल्लेख केल्याप्रमाणे तो ट्रेडिशनली शिवसेनेबरोबर राहिलेला आहे. आता हा एक डिबेटचा भाग आहे की खरी शिवसेना कोण काय हे याच्यातून चित्र दिसणार आहे. आणि तिकडे BJPचा कॅन्डिडेट असल्यामुळे स्वाभाविकच आहे की जो सर्व शिवसैनिक आहेत, मग तो काही जर इकडे गेला असेल तिकडे गेला असेल, तो देखील यावेळी निवडणुकीला एकत्रितरितीने विनायक राऊतांच्या मागे उभा राहायला पाहायला आपल्याला मिळालं. आणि तुम्हीच बघताय, मी बघायची गरज नाही, का किरण सामंतांना एवढा वेळ लागायला समजावायला लागलं, मग का त्यांनी महायुतीचा धर्म पाळला नाही पाळला, आणि शेवटच्या क्षणापर्यंत ते येतील की नाही येतील, त्यांची मन दर्जनी करावी लागली. या सर्व असंख्य गोष्टी आहेत. आणि तुम्ही जर बघितलं असेल की ऐनवेळी त्यांना उमेदवार चेंज करावा लागला, म्हणजे त्यांना नितेश राणेंना न आणता स्वतः नारायण राणे साहेबांना उतरावं लागलं. याचा अर्थच असा आहे की त्यांना हे कळून चुकलं होतं की ही निवडणूक काय फार त्यांच्यासाठी इझी जाणार नाही आहे, आणि म्हणून तशी चांगली लढत देऊन ती आम्ही निश्चितपणे निवडून येऊ असा आम्हाला आत्मविश्वास आहे.
एक याच्यातला मुद्दा आपल्याला ठाण्याचा सुद्धा घ्यावा लागेल गुरु, ज्या सीटकडे महाराष्ट्रातल्या अतिशय प्रमुख लढतींपैकी एक ठाण्याची, आणि का नसावी, तिथे साक्षात मुख्यमंत्र्यांचं घरच आहे, चिरंजीवांचा मतदारसंघ शेजारचा आहे आणि स्वतःचा मतदारसंघ आमदारकीचा तिथून आहे, त्यामुळे ठाण्याबद्दल बोलावं लागेल. ठाण्यासाठी पुन्हा एकदा मी जातो नवनाथकडे. नवनाथ, ठाण्याच्या बाबतीत एवढी सगळी तू मगासपासून जी एक चांगल्या प्रकारे बाजू घेऊन सांगतोयस, तिघांमधला सिनर्जी कशी होती ते सांगतोयस तू. ठाण्यामध्ये उशिरा झाला, जाहीर करावा लागला, तिकडे ठाण्याचे भाजप पदाधिकारी तर उघडपणे बोलत होते या उमेदवारीच्या विरोधात. काय सांगशील ठाण्याच्या बाबतीत? मग ही ती सगळं प्रेम जे काही प्रेमाचं सगळे नातेसंबंध आहेत ते का नाही बघायला मिळाले ठाण्यामध्ये?
प्रसन्न, मी ठाण्याच्या बाबतीत इतकंच म्हणेल, देर आहे दुरुस्त आहे. नरेश म्हस्के हे अतिशय सक्षम उमेदवार ठाण्यामध्ये होते. अर्थात भारतीय जनता पार्टीची इच्छा होती की ही जागा भारतीय जनता पार्टीने लढावं, कारण एका बाजूला नवी मुंबई, ठाणे या दोन्ही पट्ट्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं वर्चस्व आहे, त्यामुळे ही जागा महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टीला मिळावी अशी अपेक्षा असणं काही गैर नाही. परंतु ज्या वेळेला ही उमेदवारी घोषित झाली त्यावेळेला आपण बघितलं की गणेश नाईकांपासून संजय केळकरांपर्यंत भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी नरेश म्हस्के यांचा विजय व्हावा यासाठी प्रयत्न केले. त्यामुळं ठाण्याच्या जागेमध्ये भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक आमदार, प्रत्येक माजी नगरसेवक, कारण आता नगरसेवक नाहीत, या सगळ्यांनी मेहनत केली आणि आपल्याला बघायला मिळेल की ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदे यांनी शिवसेना तिथे बांधलेली आहे, सगळे शिवसैनिक एकनाथ शिंदेच्या सोबत आहेत, ठाण्यातले बहुतांश नगरसेवक एकनाथ शिंदेच्या सोबत आहेत, ठाण्यातले शिवसेनेचे बहुतांश पदाधिकारी एकनाथ शिंदे सोबत आहेत आणि भारतीय जनता पार्टीचा मजबूत कार्यकर्ता, बूथपर्यंत असलेली रचना, पन्ना प्रमुखांपर्यंत असलेली रचना, या सगळ्यांची किमया आपल्याला 4 जूनला बघायला मिळेल. ठाण्याचा जर का विचार केला तर ठाण्यामध्ये शहरी मतदार आहे, बहुतांश लोक हे शहरी भागामध्ये राहतात. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये विकासाच्या बाजूने मतदान दिलं जातं आणि गेल्या 10 वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात ज्या पद्धतीनं विकास झालाय, मोदी की गॅरंटी ही घराघरामध्ये पोहोचली आहे, राम मंदिर झालंय, 370 कलम हटवलं गेलंय, अशा पद्धतीचे हे शहरी भागाला प्रभावित करणारे
नक्कीच नक्कीच हो बरं
बरोबर आहे. म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की ठाणे भाजपला मिळता मिळता राहिलं किंवा इच्छा होती पण ती पूर्ण होऊ शकली नाही, पण भाजपच्या सगळ्या माणसांनी, भाजपच्या सगळ्या लोकांनी मनापासून
मुद्दे आपल्याला बघायला मिळतात. त्यामुळं ठाण्यात निश्चितपणे शिवसेनेला यश मिळेल.
हो
नरेश म्हस्केंसाठी काम केलेलं आहे. धन्यवाद या प्रतिक्रियेसाठी धन्यवाद. आता पुढे आपण आणखी काही महत्त्वाच्या मुद्द्यांवरती चर्चा करणार आहोत, पण इथे एका छोट्याशा ब्रेकसाठी थांबतोय, लगेच परत येणार आहोत. पाहत राहा pudhari news.
अरे पण मग मुंबईच्या ठीक आहे चौकशी
अच्छा, यांच्याकडनं कोणी नाही आहे म्हणा.
नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही बघताय पुढारी न्यूजवरती महाएक्झिटपोल आणि अर्थात आपण एक्झिट पोलच्या निमित्ताने चर्चा करतोय, कारण काही मिनिटं उरलेत जेव्हा आपण एक्झिट पोलचे आकडे आपल्या सगळ्या पुढारीच्या प्रेक्षकांना दाखवणार आहोत.
प्रत्यक्ष आकडेवारी दाखवणार आहोत.
पण तत्पूर्वी पश्चिम महाराष्ट्रामध्ये नेमकं कसं मतदान झालं, आधीचे आकडे आणि यावेळेचे आकडे यामध्ये किती फरक दिसतोय बघूयात आपण. 2019मध्ये 62.10% मतदान झालं होतं आणि यावेळेला 2024मध्ये 61.30% मतदान झालंय. म्हणजे एक थोडासा फरक फक्त आपल्याला पश्चिम महाराष्ट्रामध्ये बघायला मिळतो.
थोडासाच फरक आहे.
प्रसन्न सर.
पश्चिम महाराष्ट्र जसं आपण सगळेच जाणतो गुरु, महाराष्ट्रातल्या प्रमुख लढतींपैकी स्वाभाविकरित्या पश्चिम महाराष्ट्रातल्या लढती बघायला मिळत होत्या. राष्ट्रवादीच्या अस्तित्वाचा प्रश्न, कोणते पवार सर्वाधिक स्वीकारले जातात हे जसं बघणं होतं, तस तसे दोन राजांची, दोन छत्रपतींच्या लढती सुद्धा इथे आहेत, साताऱ्यामध्ये आणि कोल्हापूरमध्ये.
बरोबर.
माढ्यावरनं तर सांगतो किती आपल्याला संघर्ष बघायला मिळाला. आज जानकर यांच्याकडे तर दुसऱ्या दिवशी ते त्यांच्याकडे गेले, जे सपोर्ट देत होते ते पाटील नंतर अचानक कारवाई झाल्यानंतर ते फडणवीसांकडे, भाजपकडे गेलेले आहेत. असा अनेक संघर्षाचा सगळा पट बघायला मिळाला. सांगलीमधला त्रिहेरी लढत ऐनवेळी तयार झाली, ते सुद्धा बघायला मिळालं. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्राकडे आपण सुरू करूयात, पुण्यापासून सुरुवात करूयात, कारण ते तसंही विभागीय मुख्यालय आहे. मी त्यासाठी उमेश पाटील आणि मग प्रशांत जगताप सुद्धा आपल्यासोबत आहेत, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे मत नेते आणि प्रवक्ते. उमेश पाटीलजी, पश्चिम महाराष्ट्राच्या बाबतीत राष्ट्रवादीबद्दलही सांगा आणि महायुतीबद्दल सुद्धा सांगा, काय अंदाज आहे तुमचा?
म्हणजे जर आता आपण पाहिलं पुण्याच्या पासून जर सुरुवात करायची म्हटलं तर आपल्याला माहित आहे की पुणे शहर जे आहे ते मुळातच शहरी मतदार जो आहे तो देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्याकडे पाहून मतदान करणारा तो मतदार आहे. आणि पुण्याच्या आसपास सुद्धा आता जे काही ग्रामीण भाग म्हणू तो सुद्धा आता शहरी भाग झाल्यात जमा आहे आणि त्या त्या भागामध्ये निश्चितपणे मोदी साहेबांकडे पाहून मतदान आपण त्या ठिकाणी झाल्याचं पाहतो. अजून एक बाब लक्षात घेतली पाहिजे की पुणे शहरामध्ये जे उमेदवार भारतीय जनता पार्टीचे होते ते महापौर म्हणून त्यांनी जे काम कोविडच्या काळामध्ये केलं होतं, निश्चितपणे त्यांचा प्रभाव त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचा होता.
हो,
रवींद्र धंगेकरांनी निश्चितपणे कसब्याची निवडणूक अतिशय संघर्षातून ती जिंकलेली होती. ते सुद्धा संघर्ष करणारे कार्यकर्ते आहेत, परंतु सातत्यानं आपण पाहिलं की काँग्रेस पक्षाला तिथं पराभव पत्करावा लागला होता. विश्वजित कदम यांनी प्रचंड यंत्रसामुग्री, साधनसामुग्री वापरून मागच्या वेळेला निवडणूक लढवली, तरी सुद्धा त्यांना त्या ठिकाणी पराभव पत्करावा लागला होता.
बरं.
पुणे शहरामध्ये जो एक बेल्ट असा आहे की तो अतिशय केडर बेस आहे, तो भारतीय जनता पार्टीचा हार्डकोर मतदार आहे.
हम्म. हम्म.
विशेषतः कोथरूड भाग असेल, सदाशिव पेठेचा भाग असेल किंवा सगळ्याच पेठा असतील, या पेठांमध्ये मोठ्या प्रमाणावर जो आहे तो मतदार जो आहे तो निश्चितपणे भारतीय जनता पार्टीचा कमिटेड वोटर आहे.
हम्म. बरं.
दुसरा एक मतदार जो आहे की जो निम ग्रामीण टाईपचा आहे, जसं आपण हडपसर सारखा, हडपसर पुण्यामध्ये येत नाही, परंतु तसा जो मतदार आहे तो मतदार जो आहे ज्याच्यामध्ये स्थलांतरित होऊन आलेला जो भाग आहे, मग त्याच्यामध्ये खानदेशातून आलेले काही लोक असतील, पश्चिम महाराष्ट्रातल्या इतर भागातून आलेले लोक असतील, मराठवाड्यातून आलेले लोक असतील.
बरं बरं, ठीक आहे. मी उमेशजी थोडंसं थांबवतोय जरा.
पुढारी समूहाच्या 700हून अधिक पत्रकारांनी हा सर्वे केलेला आहे आणि इन पर्सन ॲपवरती हा महापोल सर्वे करण्यात आलेला आहे.
आणि कदाचित महाराष्ट्रातल्या बहुधा एकमेव पुढारी न्यूज चॅनलचा हा समूह आहे की ज्यांच्याकडे महाराष्ट्राच्या 48 जागांवरती सुद्धा केलेला सर्वे आणि त्याच्या जागा आपण सगळ्यांसमोर सांगणार आहोत, डिक्लेअर करणार आहोत, कल सांगणार आहोत.
आणि
आपल्यासोबत आहेत पुढारी न्यूजचे chief strategy officer Vinayak Pachlak. Vinayak, या सगळ्या मेथडॉलॉजीबद्दल, सर्वेबद्दल.
Thank you. Pudhari वर्तमानपत्र समूह, वृत्तसमूह हा कायम वेगवेगळे पोल करत आलेला आहे. मला सांगायला अत्यंत आनंद होतो की 2019 साली सुद्धा ज्यावेळी पुढारी वर्तमानपत्र आणि डिजिटल विंग होती त्यावेळी सुद्धा आपण एक्झिट पोल केला. त्यावेळी आपल्या एक्झिट पोलमधून आपण 24 जागा प्रेडिक्ट केल्या होत्या आणि त्यातल्या तब्बल 23 जागा आपल्या बरोबर आल्या होत्या. फक्त एक जागा काही हजाराच्या अंतरानं आपली चुकली होती. त्यामुळं ज्याला क्रेडिबिलिटी आहे असं म्हणता येईल असा आपला एक्झिट पोल असतो असं मला अत्यंत अभिमानानं सांगावंसं वाटतं. हीच परंपरा आपण आज पुढं घेऊन जातोय. आजकाल पोल सर्वे हा प्रकार वाढलेला आहे, मात्र अशा वेळेला इन पर्सन सर्वे करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. काही वेळेला टेलिफोनिक सर्वे होतात, रेकॉर्डेड कॉल असतात, त्याच्यावरती आपल्याला IVR सारखी बटन्स दाबायचे असतात. मात्र अशातनं लोकांच्या इमोशन्स कळत नाही, लोकांना नक्की काय मुद्दे मांडायचे ते कळत नाही. त्यामुळं आपण सातत्यानं इन पर्सन सर्वे करत आलेलो आहोत. पुढारी वर्तमानपत्र समूहाची 700हून अधिक लोकांची टीम सातत्यानं गेले कित्येक दशकं फील्डवरती आहे. याच टीमचा उपयोग करून आपण हा सर्वे घेतो. वेगवेगळ्या पाचही फेजमध्ये मतदान झाल्यानंतर मतदान केंद्रांवरती रँडम सॅम्पलिंग करून आपण हा सर्वे घेतलेला आहे. या सर्वेमध्ये ॲक्युरसी वाढावी यासाठी आपण पर्पजिव्ह रँडम सॅम्पलिंगचा उपयोग केला आहे.
बरं.
त्यासाठी वेगवेगळ्या शाळांमध्ये जाऊन, वेगवेगळ्या पोलिंग सेंटरवरती जाऊन आपण आपल्या सर्वेयर्सनी सर्वे घेतलेत. याच्यामध्ये फक्त तुम्ही कुणाला मत दिलं हे विचारलेलं नाही, तर तुम्ही याच व्यक्तीला का मत दिलं हे सुद्धा विचारलेलं आहे. 2019ला तुम्ही कुणाला मत दिलं होतं आणि आज कुणाला मत दिलं हेही विचारलेलं आहे. त्यामुळं पक्षफुटीनंतर नक्की कोण कुणाकडे गेलं, कोणते मुद्दे महत्त्वाचे ठरले, तुम्ही ज्याचा उल्लेख करता तो विश्वास का गॅरंटी, लोकांनी कुणाला कौल दिलाय, हे सगळं आपल्या या सर्वेमधून दिसणार आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूर्वी काही विशिष्ट वेदरवाल्या ज्या कॉन्स्टिट्युएन्सीज असतात की जिथून मूड कळतो, बॅरोमीटर कॉन्स्टिट्युएन्सीज, अशा ठिकाणी सर्वे केला जायचा. मात्र तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्रातली निवडणूक ही अत्यंत चुरशीची झालेली आहे. त्यामुळे सर्व 288 विधानसभा मतदारसंघात आपण पोहोचलेलो आहे आणि त्या त्या विधानसभा मतदारसंघातनं लोकांचा कौल घेतला आहे, जेणेकरून एखाद्या ठिकाणी जर का हायपर लोकल इलेक्शन लढली गेली असेल तर काही वेगळे पॅटर्न्स तर नाहीत ना हे समजून घेता आले. आणि प्रत्येक विधानसभेतनं 100हून अधिक सॅम्पल इन पर्सन आपण मिळवलेली आहेत.
येस,
आणि विशेषतः ज्या चुरशीच्या लढती आहेत, जिथं अत्यंत कडवी फाईट आहे, ती तुम्ही आता सांगालच.